मैदान इथूनच आगीला सुरुवात झाली आणि ती आग पाठीमागे आलेली आहे. खासबाग मैदानाचं जर बघितलं तर आपण त्या ठिकाणी माती वगैरे कुस्तीचं मैदान असल्यामुळे त्या ठिकाणी मोठं नुकसान झालेलं नाही आहे, पण त्या ठिकाणचं शेडचं नुकसान झालेलं आहे. ते शेड देखील आम्ही दुरुस्त करू, कारण खासबाग मैदान असो वा केशवराव भोसले नाट्यगृह असो, हे एक ऐतिहासिक वारसा कोल्हापूरसाठी आहे आणि हा वारसा आपण जपला पाहिजे. या भूमिकेतून निश्चितपणे सन्माननीय शिंदे सरकार हे निश्चितपणे अशा पद्धतीनं जर काही घटना घडत असतील तर निश्चितपणे याच्यासाठी स्वतः पुढे होऊन सन्माननीय मुख्यमंत्री काही ना काही करत असतात आणि मला खात्री आहे की केशवरावच्या या पुनर्बांधणीमध्ये सन्माननीय मुख्यमंत्र्यांचा मोठा हात असेल.
साहेब, आग लागली त्या
सांत्वन कसं होणार आहे?
कलाकारांच्या भावना अत्यंत तीव्र आहेत. माझं घर जळले, माझं व्यवसाय संपला, अशा पद्धतीच्या भावना या ठिकाणी पाहायला मिळतात. पण कलाकारांना मी या ठिकाणी आवाहन करतो की तुम्हाला आम्ही असं सोडणार नाही, कोणत्याही परिस्थितीमध्ये या केशवरावची पुनर्बांधणी केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, असं या ठिकाणी त्यांना मी
दादा,
साहेब, अ, खरं तर
या ठिकाणी
त्याचबरोबर
या सं- या संपूर्ण
आश्वासित करतो.
ऐतिहासिक खासबाग मैदान.
गोष्टीबरोबर आपले देखील अनेकशे नाळ जोडलेले आहे, अनेक राजकीय प्रवास जे आहे ते तुमचे या मंचावरून सुरू झाले, काय आठवणी आहेत?
नाही, निश्चितपणे माझ्या प्रत्येक निवडणुका असतील, प्रत्येक मेळावे असतील, या ठिकाणी भरीव प्रतिसाद मला या ठिकाणी एक केशवराव भोसले नाट्यगृह एक लकी समजत होतो आणि खऱ्या अर्थानं या लकी नाट्यगृहाची मी परत एकदा पुनर्बांधणी अतिशय चांगल्या पद्धतीनं पुनर्बांधणी केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
दादा, केश खा ऐतिहासिक ऐतिहासिक खासबाग मैदान देखील यामध्ये भस्मसात झाले.
दहा कोटी रुपयाची आता मदत मी जाहीर केली, अनुदान माझ्याकडे आलेलं आहे आणि ते मी आता जाहीर केलेलं आहे.
आता खासबाग मैदान.
मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे. केशवराव भोसले बरोबर अनेकांचे नातं जे आहे ते जुळलेलं आहे, आज पूर्णपणे भक्ष्यस्थानी पडलेलं आहे.
नाही, संपूर्ण महाराष्ट्रातील मराठी कलाकारांच्या भावना या केशवराव भोसले नाट्यगृहाशी जोडलेल्या आहेत. त्याचबरोबर करवीर नगरीतील प्रत्येक व्यक्तीच्या भावना या केशवराव भोसले नाट्यगृहाशी जोडलेल्या आहेत. या ना त्या कारणानं या कोल्हापूर जिल्ह्यातील आसपास परिसरातील प्रत्येक व्यक्ती या केशवराव भोसले नाट्यगृहामध्ये येऊन गेलेला आहे. आज अत्यंत दुर्दैवी हे दृश्य आहे. या ठिकाणी पाहिलं तर केशवराव भोसले पूर्ण शंभर टक्के आगीमध्ये भस्मसात झालेला आहे. आम्हाला देखील या ठिकाणी उघड्या डोळ्यांनी पाहण्याशिवाय काय करता आलं नाही. आगबंब या ठिकाणी आलेले आहे, टर्नटेबल लँडर या ठिकाणी आलेला आहे, एम I D सीचे आगबंब असतील, एअरपोर्टचे आगबंब असतील, कोल्हापूरसह आसपासच्या नगर परिषदांमधले आगबंब असतील, हे सर्व या ठिकाणी आलेले आहेत. पण या ठिकाणी जर पाहिलं तर केशवराव भोसले हे शंभर टक्के जळून गेलेलं आहे, खाक झालेलं आहे. मी तातडीची दहा कोटी अनु कोटीचे अनुदान या ठिकाणी केशवराव भोसलेसाठी जाहीर करतोय. सन्माननीय मुख्यमंत्र्यांशी देखील मी या ठिकाणी बोललोय. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भरीव अनुदान देण्याचं मला या ठिकाणी मान्य केलेलं आहे. आणि त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम लोकप्रतिनिधींना जे कोणी आपला निधी नियमाप्रमाणे या ठिकाणी खर्च करू शकतील अशा सर्वांना आवाहन करतो की या वर्षीचा सर्व निधी त्यांनी केशवरावच्या पुनर्निर्मितीसाठी द्यावा.
कलाकाराचं मोठं नुकसान.